नमस्कार. Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. आजच पहाटे पाकिस्ताननी Afganistan वरती बॉम्ब हल्ला केला आहे आणि हा प्रिसिजन स्ट्राईक आहे, म्हणजे नेमक्या ठिकाणी त्यांनी हल्ला केला. काबूलमध्ये अब्दुल हयात रोडवरती एक हल्ला झाला. काबूलमध्ये आणखीन एका एरियामध्ये आणखीन एक हल्ला झाला. तिथे एक क्रू टोयोटा क्रुझर उभी होती, त्या क्रुझरवरती हल्ला केला. आणि असं दिसून येतं आहे की Taliban चे पी म्हणजे पाकिस्तान तेहरीके Taliban ही जी कंपनी आहे, ही जी हा जो पॉलिटिकल पक्ष आहे, जे लोक टी टी पी तेहरीके Taliban पाकिस्तान हे जे सातत्याने पाकिस्तानच्या सैनिकांना मारतायत. परवाच त्यांनी एक हल्ला केला, त्याच्यामध्ये पाकिस्तानचे दहा सैनिक आणि एक अधिकारी ठार झाला खैबर पख्तूनख्वा या पाकिस्तानच्या भूमीवरती. हा जो हल्ला आहे, असं सांगण्यात येतं की त्याचा त्या संस्थेचा जो प्रमुख आहे, त्या संघटनेचा जो प्रमुख आहे, त्याचं नाव आहे मेहसूद मेहसूद नूर वली मेहसूद. या नूर वली मेहसूदला मारण्यासाठी, आणि तो Afganistan आत काबूलमध्ये राहतो, म्हणजे लपून राहतो तिथे, तर त्याला मारण्यासाठी हा हल्ला झाला. आणि सुरुवातीला असं पाकिस्तानकडनं सांगण्यात आलं की त्याला आम्ही मारून टाकलं, पण त्या हल्ल्यानंतर दोनच तासांनी त्यांनी फोनवरती सांगितलं पब्लिक ॲड्रेसवरती की मी मेलेलो नाही आहे, मी त्यातनं वाचलेलो आहे, माझ्यावरती काही त्यांना मला मारता आलेलं नाही. तसाच त्यांनी जलालाबादेवर सुद्धा हल्ला केला. असे एकूण चार हल्ले त्यांनी Afganistan वर केलेत आणि विमानांनी ते हल्ले केलेत. म्हणजे लक्षात ठेवा, Afganistanची सीमा भेदून ती विमानं Afganistanात गेली आणि त्यांनी हल्ले केले. इथे लक्षात येतं की पाकिस्ताननी ज्या उद्देशाकरता Taliban तयार केलं होतं, Taliban ची निर्मिती पाकिस्ताननी केलेली आहे आणि जलालाबादमध्येच पाकिस्ताननी Taliban ची निर्मिती करायला मदत केली. तेव्हा ऐमन अल जवारी हा जो अल कायद्याचा लीडर होता आणि ओसामा बिन लादेन यांच्या मदतीने ह्या Taliban ही संघटना तयार झाली. तालिब म्हणजे विद्यार्थी, Taliban म्हणजे विद्यार्थी कसले तर इस्लामी विद्यार्थी. आणि पाकिस्तानला असं वाटत होतं की ही दहशतवादी आपल्या बाजूने काम करतील, आपली मैत्री त्यांच्याशी अबाधित राहील आणि पुढे वेळ आली की आपण या दहशतवाद्यांना भारतावरती सोडू. म्हणजे त्यांनी इम्रान खाननी तर इतकं पुढे केलं होतं की Taliban नी जेव्हा अमेरिकन फौजांना ढकलून दिलं आणि हकलून दिलं आणि त्यानंतर सबंध पाकिस्तानचा सबंध Afganistanचा ताबा घेतला, तेव्हा इम्रान खाननी पाकिस्तानामध्ये जश्न मनवला, म्हणजे उत्सव साजरा केला की आता Taliban चं राज्य आलं आहे, आता पाकिस्तानचे मित्र तिथे आलेले आहेत, आता बघतो Hindusthan याचं कसं उत्तर देतं ते. त्यांचा इम्रान खानचा जो तेव्हाचा I S आयचा प्रमुख होता तो अगदी या त्यांच्या सरकारच्या शपथविधा विधीला हजर होता, स्वतः तिथे गेलेला होता.
परंतु काहीच दिवसामध्ये पाकिस्तानचा भ्रमनिरास झाला, कारण Taliban नी सुरुवातीपासून जी भूमिका घेतली होती की पाकिस्तानचा जो खैबर पख्तूनख्वा भाग आहे तो मूळचा afganistanचाच आहे. त्याच्यामध्ये जी ड्युरंड लाईन नावाची आर्टिफिशियल सीमा ब्रिटिशांनी आखली होती अठराशे सदुसष्टमध्ये वगैरे, त्या ड्युरंड लाईनला हे मुळे अफगाण मानतच नाहीत. ते म्हणते दोन्ही बाजूला जर पठाण राहतात तर हा देश वेगळा नाहीच आहे. उलट ते म्हणतात की पाकिस्तानच इथे उगाच घुसून बसलेला आहे. त्यामुळे त्यामुळे खैबर पख्तूनख्वा हा जो पाकिस्तानचा प्रांत आहे, ज्याचं पूर्वी नाव North West Frontier Province N W F P असं होतं, जिथे तो आपल्याला जर आठवत असलं तर स्वातंत्र्यापूर्वी खान अब्दुल गफ्फार खान, ज्यांना सरहद्द गांधी म्हणून म्हणण्यात येतं, त्यांचा तिथे अंमल चालायचा. परंतु त्यांचा धोक्याने म्हणजे काँग्रेसनी त्यांना ढकलून दिलं आणि त्यांनी स्वतःच सांगितलं की काँग्रेसने आम्हाला पठाणी लांडग्यांच्या ताब्यात दिलं आणि जिन्नांच्या सैनिकांनी त्यांना हाकलून दिलं, त्यांना तुरुंगात टाकलं आणि हा सबंध प्रांत पाकिस्तानने घेऊन टाकला. हा खरं म्हणजे काँग्रेस चे ते एकनिष्ठ पाईक होते, महात्मा गांधींचे ते सेवक होते, तरीसुद्धा त्यांना काँग्रेसनी आपल्याबरोबर घेतलं नाही आणि जिन्नांच्या ताब्यात त्यांना दिलं आणि जिन्नांनी त्याचा पुरेपूर फायदा उठवला. हे Taliban विसरले नाहीत आणि Taliban नी त्यामुळे सांगितलं की आम्ही आता Afganistanवरती कब्जा केलेलाच आहे, आम्हाला खैबर पख्तूनख्वा हवा आहे. आणि खब खैबर पख्तूनख्वा नुसतं नाही तर मरी टेकड्या ज्या आहेत, जिथे इस्लामाबाद राजधानी आहे पाकिस्तानची, त्या राजधानीपासून दहा मैलावरती सुद्धा afganistan सांगतं की हा आमचा हक्क आहे. म्हणजे उद्या जर Talibanचं राज्य पुढे सरकलं तर इस्लामाबादपासून दहा मैलावरती उंचावरती मरी टेकड्यांवरती अफगाण सैनिक बसून राहतील. तर हे पाकिस्तान मान्य करत नाही. असू दे. आता याच्यात झालं कसं, याच्यात भारताची एंट्री अशी झाली की भारत आणि Talibanला पहिलेपासनं, Afganistanला पहिलेपासनं भारत सहाय्य करतोच आहे आणि Talibanनी टेकओव्हर केल्यानंतर भारताने Talibanशी चांगले संबंध बाळगले आणि Talibanना मदत करायची भूमिका घेतली. Afganistanमध्ये तेव्हा गव्हाची कमतरता होती, तर भारताने जो गहू पाठवला तो गहू जायला पाकिस्तानने नकार दिला आणि मध्ये थांबवून ठेवला होता. ही पण गोष्ट Talibanचे लोक विसरलेले नाही आहेत की आम्ही भुकेले मरत होतो तेव्हा भारत आमची मदत करत होता, आमच्या इथे धरणं भारताने बांधलेली आहेत, आमच्या नद्या भारतांनी अडवून आम्हाला सुजलाम सुफलाम करण्याकरता मदत केलेली आहे आणि हा पाकिस्तान उपटसुंबासारखा मध्ये येऊन त्याच्यात विघ्न घालतोय, तेव्हा पाकिस्तान हा आमचा शत्रू आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांचे विदेश विदेशमंत्री Amir Khan Muttaqi हे सहा दिवसाच्या भारताच्या दौऱ्यावरती कालच आलेले आहेत आणि यामुळे पाकिस्तानचं डोकं फिरलं आणि पाकिस्तानने Afganistanला धडा शिकवण्याकरता हा हल्ला केला असं मानण्यात येतं. परंतु या हल्ल्यानंतर झालं काय, अफगाणांनी पाक या हल्ल्याचा बदला घ्यायची भूमिका घेतली आहे. ते पाकिस्तानला याच्याबद्दल कधीच माफ करणार नाही आहेत. आणि बलूच लोकांनी सुद्धा याच्याबद्दल जाहीर केलं की Afganistanवरती हल्ला भ्याडपणाचं लक्षण आहे, आम्ही सुद्धा जमेल तिथे पाकिस्तानच्या लोकांना ठोकतोच आहे. त्यामुळे पाकिस्तान आता खैबर पख्तूनख्वामध्ये मार खातोच आहे. अफगाण Taliban आता खुल्या खुलेपणाने बहुतेक तेहरीके Taliban पाकिस्तानला सपोर्ट करतील आणि इम्रान खान तुरुंगातच पडलेला आहे, त्यामुळे त्याचं तिथे काही चालत नाही आहे. हे कमी म्हणून पाकिस्तानातला कट्टर इस्लामी पक्ष T L P Tehreek Labbaik Pakistan, Tehreek म्हणजे चळवळ, लब्बैक म्हणजे मी ईश्वराजवळ आहे ही भूमिका. त्यामुळे पाकिस्तानची कट्टर धार्मिक चळवळ जी आहे त्याचा साद म्हणून त्यांचा जो हे आहे मुख्य, त्या सादला पकडायला काल म शहबाज शरीफची पोलीस गेली होती आणि साद काही त्यांच्या हाताला लागला नाही. आणि का हे करायचं तर आज इस्लामाबादमध्ये त्यांनी प्रचंड मोर्चा काढलेला आहे आणि त्या मोर्चाला विरोध करायचा म्हणून इस्लामाबादमध्ये इंटरनेट बंद केलं आहे, मीडियाला बंदी केली आहे वगैरे. त्यामुळे आज तिथे पुन्हा खूप धामधूम होण्याची शक्यता आहे. सगळ्या बाजूनी पाकिस्तानवरती हल्ला होतोय आणि हे काय चाललंय तुम्हाला सांगायचं तर जागतिक रंगमंचावरती भूमिका कशा बदलतायत ते आपल्या पुढे मांडायचं आहे. afganistan मध्ये काबूलच्याहून तीस मैल उत्तरेला बाग्राम नावाची एक जागा आहे. बाग्राम हे नाव हे विक्रम म्हणजे तिथे विक्रम म्हणून जो राजा होता त्या राजाने त्या भूमिके त्या भूमीला आपलं नाव दिलं होतं. त्या विक्रमचा जो अपभ्रंश आहे तो बाग्राम झालेला आहे. अशी ती जागा तिथे एकोणीसशे पन्नास साली रशियाने विमानतळ बांधला आणि चांगला विमानतळ बांधला तो. बरीच वर्ष जेव्हा रशियाचं पाकिस्तान afganistan शी चांगलं नातं होतं तेव्हा त्या विमानतळावरती रशियाची विमानं उतरायची. आणि afganistan ला समुद्र तट नाही आहे, afganistan सगळ्या बाजूनी भूमीने वेढलेला आहे, त्यामुळे त्या विमानतळावरनं afganistan ला बरीचशी मदत आणि शस्त्रास्त्रसुद्धा येत असत. तर आता हा विमानतळ रशियाच्या ताब्यातनं जेव्हा afganistan सुटला तेव्हा अमेरिकनांनी व्यापला आणि त्यांनी बाग्रामला एक प्रचंड मोठा हवाई तळ स्थापला, एअरबेस ज्याला म्हणतात, त्याला बाग्राम एअरबेस असंच म्हटलं जातं. तर या विक्रम एअरबेसमध्ये, मी त्याला विक्रमच म्हणतो कारण ते विक्रम नावावरनी पडलेलं आहे. afganistan आतली सगळी नावं ही संस्कृतमधनं आलेली आहेत. काबूल हे जे नाव आहे ती नदी जी आहे तिला कुभा म्हणतात, त्या कुभा नदीच्या काठी जे आहे ते काबूल. बल्ख म्हणून afganistan च्या अगदी वायव्य दिशेला टोकाला जे गाव आहे त्याचं नाव बाल्लिक होतं. बाल्लिक म्हणजे गुढी संस्कृतमध्ये. त्या देशात त्या गावातल्या लोकांना गुढ्या उभं राहायची खूप हौस होती म्हणून त्या गावाचं नावच बाल्लिक पडलं होतं. ते afganistan मधलं बल्ख असो. तर याप्रमाणे afganistan हा जो पूर्वीचा गांधार देश होता त्या देशामध्ये आता भारताने मैत्रीचे पूर्ण संबंध सुरू केलेत आणि त्या देशाचे जे विदेशमंत्री आहेत त्यांनी मुद्दाम भारताची भेट घ्यायला त्यांना सहा दिवसाची आठ दिवसाची त्यांची भेट भारतात आहे. एक गंमत सांगतो, ही भेट afganistan च्या सरकारकडनं आलेली असली तरी अजून भारताने afganistan च्या Taliban सरकारला अधिकृत मान्यता दिल्या नसल्यामुळे या भेटीमध्ये afganistan चा झेंडा वापरलेला नाही आहे. आता हा बाग्रामचा तो तळ होता जिथे अमेरिकनांनी दहा हजार अमेरिकन सैनिकांची व्यवस्था केलेली होती. खूप पैसे होते, खूप शस्त्रास्त्र होती आणि आपल्याला माहिती आहे जो बायडनच्या अमेरिकन सैनिकांनी एके दिवशी पळ काढला आणि बाग्राम संबंध Taliban नी व्यापला. सगळी शस्त्रास्त्र त्यांनी घेतली. अहो तिथे डॉलरमध्ये प्लास्टिकमध्ये गुंडाळलेल्या डॉलरच्या नोटांच्या गड्ड्या पण पडून होत्या. एक काडी टाकली असती त्याला आग लागली असती, पण हे पळण्याच्या नादात इतके घाबरलेले होते अमेरिकी सैनिक, ते पळून गेले आणि सगळे पैसेही तिथे स तसेच सोडून पळून गेले. असो, तर Taliban नी तो ताब्यात घेतला. आता इथे ट्रम्प महाराजांना एक दिवशी स्वप्न पडलं की आम्हाला बाग्राम हवा, रामाला ग चंद्र हवा, तसंच ट्रम्पला एकदम वाटलं की मला ग्रीनलँड हवं, मला कॅनडा हवा, मला हे हवं, मला ते हवं, तसं त्याला आता बाग्राम हवा आहे. Taliban नी दोन शब्दात उत्तर दिलं, मिळणार नाही. पाकिस्तानवरच्या नंतर तुम्ही Afganistan वरती जर आलात तर Afganistan आत आलेला अमेरिकन जिवंत परत जाणार नाही, अशी धमकीच त्यांनी दिलेली आहे. आता हे हा तर त्यांना पाहिजे, मग कशा रीतीने पाहिजे? पाकिस्तान त्यांना घेऊन देईल का? पाकिस्तानांशी Afganistan च्या Taliban नी शत्रुत्व घेतले, त्यामुळे पाकिस्तानलाही तिथे एंट्री नाही आहे. आता आंतरराष्ट्रीय राजकारणाचे फासे असे काही पडलेत की Taliban च्या लोकांनी सांगितलं की बाग्राममध्ये जर कोणी मदत करायला आलं तर भारताचं सैन्याचं स्वागत आहे. गमत बघा हां, हे मुस्लिम कंट्री Afganistan, Pakistan Muslim country आहे, पण पाकिस्तानशी त्यांचं सख्य नाही आहे, त्यांचं भारताशी सख्य आहे आणि त्यांची इच्छा आहे की भारताने बाग्रामला यावं. भारतालाही बाग्रामला जायचं आहे, कारण बाग्रामवरनं आपल्याला अनेक ठिकाणी नजर ठेवता येते. बाग्रामहून चीनचं लोप नोर नावाचं जे तिबेटमधलं अण्वस्त्र निर्मिती आणि अणुचाचणी केंद्र आहे ते अतिशय जवळ आहे, तिथनं त्याच्यावरती नजर ठेवता येते. तसंच बाग्राममध्ये तुम्ही असला की पाकिस्तानला उत्तर पूर्वेकडनं तुम्ही दबाव आणू शकता, म्हणजे पाकिस्तानच्या सीमेपासनं फार लांब नाही आहे, जलालाबादपासनं बाग्राम काही खूप लांब नाही आहे, त्यामुळे उद्या जर पाकिस्तानच्या लोकांनी काही गडबड केली तर तिथून त्यांना मारता येतं आणि ती गरज आहे, कारण पाकिस्ताननी आपले दहशतवादी तळ आता खैबर पख्तूनख्वामध्ये म्हणजे Afganistan च्या सीमेनजदीक हरवलेत, कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण त्यांची वाताहत केलेली आहे. त्यामुळे त्या तळांवरती आपण आता बाग्रामहून सुद्धा हल्ला करू शकू, कारण बाग्रामला भारतीय सैन्य एकदा तिथे पोचलं की भारतीय एअरफोर्ससुद्धा तिथे पोचेल आणि यांच्यावरती कठोर नजर ठेवायला भारत आणि नासा यांनी संयुक्तपणे तयार केलेला निसार नावाचा जो सॅटेलाईट आहे तो सध्या अवकाशात फिरतो आहे आणि अतिशय उत्तम चित्र आणि उत्तम दृश्य त्यांनी आपल्याला त्या भागातली दिलेली आहेत, त्यामुळे आपली संपूर्ण नजर त्या भागावरती आहे. हा एक भाग झाला. आणि आता भारतीय सैन्य तिथे कसं जाईल, कारण भारतीय पार्लमेंटने असं जाहीर केलं, मोहनदास गांधींचा भारत हा नेहमी असे विचित्र रूल करून बसला की भारताचं सैन्य कुठेही इतर देशामध्ये भारताला ठेवता येणार नाही, असं भारताच्याच पार्लमेंटने कायदा केला होता. पण त्या कायद्यात एक कलम आहे की भारत युनायटेड नेशन्स फोर्सेसकडनं ते सैन्य पाठवू शकतो, कारण युनायटेड नेशन्सच्या फोर्सेसमध्ये भारताचे आजवर जवळजवळ चौदा हजार सैन्य भारताचं युनायटेड नेशन्सकडे आहे. आणि नुकतीच युनायटेड स्टेशन्स नेशननी अशी घोषणा केली आहे की आम्ही ही जी पीस किपिंग आर्मी आहे ती कमी करतोय, कारण आम्हाला तर त्यांचे पगार देणं परवडत नाही किंवा काही कारण असेल तर या कमी करण्यामध्ये हे सैनिक भारतात परत येण्याच्या ऐवजी हे निळा युनिफॉर्म घातलेला असतो यांनी, हे सगळे सैनिक बाग्रामला जाऊ शकतात.
तर ते सैनिक बागरामला जावे याकरता मुत्तकी सध्या भारताशी चर्चेला आला आहे. आणि एकदा भारताचा ठसा बागराममध्ये बसला की त्याच्यानंतर पाकिस्तानला तिथनं कायमचा धोका आहे, कारण afganistanच्या उत्तरेला ताजिकिस्तानमध्ये भारताचे एअरफोर्सचे बेस ऑलरेडी आहेत, त्यामुळे उत्तरेकडनं आपण पाकिस्तानला ठोकू शकतो. आणि उद्या बागराममध्ये भारतीय तळ आला की afganistan आणि भारत यांच्यामध्ये, म्हणजे भारत मी म्हणतो कारण गिलगिट बाल्टिस्तान हा भारताचाच भाग आहे, त्यामुळे गिलगिट बाल्टिस्तान आणि अफगाणच्या मध afganistan आणि चीन या ठिकाणी afganistanचा अगदी छोटीशी चिंचोळी पट्टी आहे दहा किलोमीटर रुंदीची, त्याला वाखान कॉरिडॉर म्हणतात. ते वाखान कॉरिडॉरवरती आपल्याला नजर ठेवता येते. आणि ताजिकिस्तान, किर्गिजिस्तान आणि उझबेकिस्तानमधला जो गॅस आहे तो गॅस त्या वाखान कॉरिडॉर मार्गे भारतात आणण्याचा मार्ग मोकळा होतो. हा फार मोठा गेम आहे, मोठी ही खेळी आहे. Narendra Modi सरकार आणि जय एस जयशंकर यांनी ही सगळी रचना केलेली आहे. त्या रचनेचं पहिलं पाऊल आता पडलं आहे की Amir Khan Muttaqi हा भारतात आलेले आहेत, त्यांची भारताशी बोलणी चालू आहेत आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की बागरामला भारताचं सैन्य आलं तर आम्हाला त्यांची काही अडचण नाही आहे, आम्ही उलटं त्यांना welcome करतो, कारण भारताने आमच्या आम्हाला कितीतरी मदत केलेली आहे. लक्षात ठेवा, मराठी माध्यमं किंवा भारतीय माध्यमं तुम्हाला या बातम्या सांगत नाहीत. भारतीय माध्यमं फक्त ठाकरे बंधू एकमेकांना भेटले की नाही इथपर्यंतच त्यांची पोहोच आहे मराठी माध्यमांची विशेषतः. पण इतके मोठी इंटरनॅशनल खेळी चाललेली आहे आणि भारत महासत्ता होण्याच्या मार्गातला हा एक फार महत्त्वाचं पाऊल आहे की पाकिस्तानला सगळ्या बाजूनी कोंडी करायची. आणि मी मागे एकदा सांगितलं होतं, या दिवाळीमध्ये जर आपल्याला भेट काही मिळायची असली तर ऑपरेशन सिंदूर पार्ट टूची भेट मिळणार आहे. आणि आजच भारताने afganistanवरती पाकिस्तानने केलेल्या हल्ल्याचा निषेध केलेला आहे आणि afganistanच्या Talibanकडे एअरफोर्स नाही आहे, भारताकडे अप्रतिम एअरफोर्स आणि अप्रतिम मिसाईल आहे. पाकिस्तानचं कंबरडं सगळ्या बाजूनी मोडण्याकरता भारत तयार आहे. मग पाकिस्तानला वाचवण्याकरता ते ट्रम्प ट्रम्प करत जरी जप करत असले तरी त्याचा काही एक फायदा होणार नाही, कारण भारत हा पाकिस्तान आणि afganistan या त्रिकोणामध्ये एक समर्थ कोन भारताचा आहे. चीनला सुद्धा इथे काही हालचाल करता येणार नाही, कारण Talibanची मैत्री ही भारताशी जास्त गहिरी आहे चीनपेक्षा, कारण भारताने Talibanच्या लोकांना, afganistanच्या लोकांना तऱ्हेतऱ्हेने मदत केलेली आहे, धरणं बांधून दिलेली आहेत, को व्हॅक्सिन दिलं होतं कोविडच्या वेळेला आणि गहू आपण त्यांना देतोच आहोत. आणि एकदा हा वाखान कॉरिडॉरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आपण गिलगिट बाल्टिस्तान ताब्यात घेतलं, जे आता काही फार लांब नाही आहे, कारण पी ओ केमध्ये पाकिस्तानमध्ये प्रचंड मोहीम चाललेली आहे. मोहीम म्हणजे बा तिथले नागरिक पाकिस्तान सरकारच्या विरुद्ध प्रचंड आंदोलन करतायत. पी ओ के लवकरच पाकिस्तानकडनं सेपरेट होईल. तो एकदा सेपरेट झाला की गिलगिट बाल्टिस्तान आपल्याकडे येतं. गिलगिट बाल्टिस्तानमधनं वाखान कॉरिडॉरपर्यंत गेलं की आपल्याला afganistan आणि चीन यांच्या अगदी जवळ पोचता येतं आणि आपली ची सीमा पूर्वीसारखी चीनला पुन्हा लागू शकते. तिबेट चाचा नेहरूंनी चीनला दिल्यामुळे गुलाबी चाचांनी केलेल्या कृष्णकृत्यांमध्ये तिबेट चीनला देणं हे फार मोठं कृष्णकृत्य होतं. त्यामुळे चीन आपल्यापासनं सीमा त्यांची आपल्याला त्या दृष्टीने लागलेली नाही आहे. आणि मुख्य म्हणजे सन मध्य आशिया, सेंट्रल आशियामधल्या गॅस आणि पेट्रोलच्या रिच देशांपर्यंत पोचण्याचा मार्ग आपल्याला खुला होतो आणि पाकिस्तानला तो बंद होतो. तेव्हा बघत राहा काय होतं ते. आपण फार महत्त्वाच्या खेळ्या इथे चालू आहेत. afganistanचे विदेशमंत्री सध्या इथे आहेतच. ब्रिटनचे पंतप्रधान एकशे पंचवीस लोकांना घेऊन भारतात आलेले आहेत, कारण ब्रिटनची अर्थव्यवस्था डबघाईला आली आहे, ती वर करण्याकरता ट्रम्प त्यांना मदत करणार नाही आहे, त्यांना भारतच मदत करणार आहे आणि त्याच्यात भारताचा सुद्धा फायदा आहे. भारतीय महासत्ता आता पुढे पुढचं पाऊल टाकते आहे, वामनाचं हे पुढचं पाऊल चाललं आहे आणि विश्वपादाक्रत करण्याकडे आपली झेप चालू आहे, हे लक्षात घ्यावं. या सगळ्या आपल्या योजनांना मी पूर्णपणे सुयश चिंततो, शुभेच्छा देतो आणि लक्षात ठेवा, बाग्राम आणि जय श्रीराम या दोन्ही घोषणा जर आपण एकत्र करून पाहिल्या तर भारताचा, भारतीय संस्कृतीचा ठसा आता किती पुढेपर्यंत चालला आहे हे आपल्याला लक्षात येईल. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स येऊ देत. आपल्या कमेंट्समध्ये नेहमी असं विचारलं जातं की तुम्ही सांगत असता की पाकिस्तानचे तुकडे होतील, अहो कधी होणार आहे? लवकरच होतील. आता ती घटिका अगदी जवळ आलेली आहे हे मी सांगू इच्छितो. नमस्कार आणि धन्यवाद.